आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3204 यावर निरूपण पाहणार आहोत. मंथनासाठी धर्माधर्म त्याचे वर्म नवनीत, त्याचे वर्म नवनीत, तेची ते घाटू नये, तेची ते घाटू नये, आले जाय ना सोनी, आले जाय ना सोनी, सांभाळावे वरावर, सांभाळावे वरावर, वर्म दूर नव जावे, वर्म दूर नव जावे, तुका मने घाले पोट, तुका मने घाले पोट, मग बोट चाटणी, मग बोट चाटणी, तेची ते घाटू नये, आले जाय ना सोनी, आले जाय ना सोनी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, मंथनासाठी धर्माधर्म त्याचे वर्म नवनीत, त्याचे वर्म नवनीत. अत्यंत सुंदर असणारा अभंग, अत्यंत कारण उपदेशपर असणारा अभंग. कारण या जगामध्ये एवढे धर्म आहेत, त्या सर्व धर्माबद्दल महाराज या अभंगामधून बोलतात. महाराज आता म्हणतात मंथनासाठी धर्माधर्म त्याचे वर्म नवनीत. आता मंथनासाठी धर्माधर्म म्हणजे काय आपल्या जीवनामध्ये? कारण या जगामध्ये जेवढे धर्म आहेत त्या धर्माला मानणारे माणसं या जगामध्ये भरपूर आहेत, त्या धर्मावर बोलणारे या जगामध्ये लोक भरपूर आहेत आणि त्या धर्माचं ऐकणारे या जगामध्ये माणसं भरपूर आहेत. प्रत्येक धर्मामध्ये महाराजाला या अभंगामधून जे सांगायचं आहे ते अत्यंत मौल्यवान महाराज सांगतात. आपल्या जीवनामध्ये मंथनासाठी धर्माधर्म, कारण प्रत्येक तुमच्या जीवनामध्ये कितीही धर्म असले त्या धर्माचं सांगणं जरी भिन्न भिन्न असलं पण त्या धर्माचं जे सांगणं आहे ते सांगण्याचं जे सांगितलेलं आहे त्या धर्मामध्ये, त्या धर्माच्या सांगितलेल्या ग्रंथावर किंवा संतानं सांगितलेल्या शब्दावर आपल्या जीवनामध्ये त्याच्यावर बोलून आपल्या जीवनामध्ये भागत नाही, त्याच्यावर ऐकून आपल्या जीवनामध्ये भागत नाही. महाराजांनी जो मंथन हा शब्द वापरलेला आहे, मंथनासाठी धर्माधर्म, कारण जेवढे धर्म आहेत त्या धर्माचं एकच मुख्य ध्येय आहे, त्याचं मंथन तुमच्या जीवनामध्ये केलं पाहिजे. मनन, मंथन, चिंतन अत्यंत महत्त्वाचं महाराजांनी जो शब्द वापरलेला आहे. आपल्या जीवनामध्ये धर्माचं मंथन आहे का, हे आपण आपल्या जीवनामध्ये आत्मपरीक्षण करा प्रत्येक मनुष्यानं आपल्या जीवनामध्ये, कारण धर्माच्या सांगण्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये त्याचं पहिलं आचरण करावं लागेल. आणि धर्मानं जे सांगितलेलं आहे, आता धर्मानं काय सांगितलं, प्रत्येक धर्मानं त्या भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यावी. आता महाराज बी या अभंगामधून भगवंताची प्राप्ती करण्याचंच सर्व ज्ञान या जगाला सांगतात. आता ते कशी करावी हे महाराजांनी या अभंगामधून सांगितलेलं आहे. मंथनासाठी धर्माधर्म, त्याचे वर्म नवनीत, कारण त्या धर्माचं सार काय आहे, तर धर्माचं सार आहे नवनीत आपल्या जीवनामध्ये, आणि त्याचं वर्म महत्त्वाचं आहे. आपल्या जीवनामध्ये जर वर्म नाही कळालं तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला धर्म कळालाच नाही असं आपल्या जीवनामध्ये समजावं. मग तो कोणताही धर्म असो, त्या धर्माचं वर्म महाराजांनी या अभंगामधून सांगितलेलं आहे. आता या महाराजांनी जी म्हटले ना, त्याचे वर्म नवनीत. नवनीत म्हणजे त्यांनी, कारण दुधाचं उदाहरण दिलेलं आहे महाराजांनी. आता मला दुधाचं उदाहरण दिलं म्हणजे आता दुधाला त्याच्या जीवनामध्ये, कारण जर दही व्हायचं असेल तर दुधाला अग्निपरीक्षा त्याच्या जीवनामध्ये द्यावीच लागते, दुधाला अग्नीवर तपावंच लागतं. त्यावेळेस त्या दुधावर अशी साजूक अशी साय येते आणि ते थंड झाल्यावर ते दूध इरजण लावलं जातं आणि त्याचं नंतर दही होतं. आता त्या दह्यालाही त्याच्या जीवनामध्ये परीक्षा द्यावीच लागते. आता दह्याला परीक्षा दिल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये काय होतं मग त्या दह्यामधून, कारण घुसळण केल्यानंतर त्या रवीचा मार, कारण त्या दह्यालाही खावा लागतो. गरम पाणी टाकून त्याला घुसळण केलं जातं आणि त्याच्यावर असं लोणीवर तरळत येतं. ते लोणी त्या तुमच्या जीवनामध्ये बाजूला केलं पाहिजे. आता लोण्यालाही त्याच्या जीवनामध्ये परीक्षा द्यावी लागते. लोण्याला तर अत्यंत कठोर अशी त्याच्या जीवनामध्ये परीक्षा द्यावी लागते. स्वतःचं अस्तित्वच मिटवून टाकावं लागतं लोण्याला. त्यावेळेस त्याचं साजूक असं तूप बनतं, त्याला नवनीत म्हटलं जातं. म्हणून त्याचं कारण धर्माचं जे वर्म आहे आपल्या जीवनामध्ये, हे वर्म आपल्या जीवनामध्ये कळालं पाहिजे. हे मंथन करण्याचं आपल्या जीवनामध्ये रात्रंदिवस आपल्या अंतकरणामध्ये चिंतन मनन धर्माचं किंवा धर्मानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे.
त्या भगवंताचं प्राप्ती करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये रात्रंदिवस आपल्या अंतःकरणामध्ये काय केलं पाहिजे? मंथन केलं पाहिजे. मंथन करून, चिंतन करून आपल्या जीवनामध्ये हे आपल्या दशा बदलल्या पाहिजे. जसं दह्याला त्याच्या जीवनामध्ये एकदम तूप होता येतं का? नाही होतं. दुधाला परीक्षा द्यावी लागते, दह्याला द्यावी लागते, लोण्याला परीक्षा द्यावी लागते. कारण पुन्हा तुपाचं परत दूध होत नाही. तसं आपल्या जीवनामध्ये हे परिवर्तन झालं पाहिजे, म्हणजे आपल्या दशा बदलल्या पाहिजे आपल्या जीवनामध्ये. ही दशा कधी बदलत्याल आपल्या जीवनामध्ये? तर महाराज सांगतात, तुमच्या जीवनामध्ये मंथन करायचं चालू झाल्यानंतर तुमच्या अंतःकरणामध्ये हे जे विकार आहेत, षडविकार आहे, मन आहे, बुद्धी आहे, हे तुमच्या जीवनामध्ये हे मंथन चिंतन तुमच्या जीवनामध्ये करीत गेल्यानंतर जसं त्या दुधाचं दही होतं, म्हणजे दुधाचं दही त्याची दशा बदलली, आता दह्याची दशा बदलली, लोणी झालं. आणि लोण्याला शेवटी त्याच्या जीवनामध्ये एवढी कठोर परीक्षा द्यावी लागते, स्वतःचं अस्तित्वच मिटवावं लागतं, त्यावेळेस नवनीत होतं. तसं आपल्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे, आपल्याला भगवंतच व्हायचं आहे, तर आपलं स्वतःचं अस्तित्व पूर्ण मिटवून टाकावं लागतं. त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये आपण भगवंत होऊ शकतो. म्हणजे एवढ्या परीक्षा आपल्या जीवनामध्ये देण्यासाठी म्हणून आपल्या जीवनामध्ये महाराजांनी जो शब्द वापरलेला आहे मंथनासाठी, हे मंथन प्रत्येक धर्माचं सार आहे, हे प्रत्येक धर्माचं वर्म आहे. हे वर्म जर आपल्या जीवनामध्ये कळालं नसेल, आपल्या जीवनामध्ये कळून घेण्याचा आपल्या जीवनामध्ये प्रयत्न केला नसेल, नुसतं तोंडानं नुसतं, कारण अध्यात्मावर बोलणारे तोंडा तुमच्या कानाने ऐकणारे, ह्याच्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जीवनाच्या दशा बदलणार नाहीत. जसं त्या दह्याला त्याचं दूध होणार नाही, दुधाचं लोणी होणार नाही, लोण्याचं तूप होणार नाही, तशा तुमच्या जीवनामध्ये ही तुमच्या जीवनाच्या दशा बदलणार नाहीत. आणि ह्या दशा बदलण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये हे अत्यंत असणारं मंथन हे अंतःकरणात रात्रंदिवस तुमच्या जीवनामध्ये केलं पाहिजे, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. आता दुसऱ्या चरणामध्ये महाराजांनी, कारण ते चिते घाटू नये आले जाय ना सोनी, आले जाय ना सोनी, इथंही महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे. आता इथं उदाहरण दिलं आहे, लोण्याचं उदाहरण दिलं आहे. आता लोणी कसं आहे, आता लोणी एकदा तयार झाल्यानंतर त्या लोण्याला परत तुमच्या जीवनामध्ये, कारण आले जाये नासोनी तेची ते घाटू नये, म्हणजे परत त्या लोण्याला घुसळण करण्याची गरज नाही. एकदा लोणी तयार झालेला आहे ना बाबा, ती लोणी तयार झाल्यानंतर आता त्या लोण्यापासून फक्त तूप तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये तयार करायचं आहे. त्या लोण्याला जर परत घुसळण करीत बसलास तुमच्या जीवनामध्ये ते लोणे काय होईल, ती नासून जाईल, म्हणजे ते लोणी वाटोळं होईल तुमच्या जीवनामध्ये. म्हणून तुमच्या जीवनामध्ये एकदा तुम्ही मनन चिंतन तुमच्या जीवनामध्ये चालू केलात त्या भगवंताचं, रात्रंदिवस तुमच्या जीवनामध्ये चिंतन चालू झाल्यानंतर तुमचे हे नाम तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताचं, तुमच्या जीवनामधले हे सर्व विकार तुमच्या जीवनामधले जाऊन निघून जातील. आणि तुम्ही त्या, कारण तुमची जी दशा आहे, कारण आपल्या जीवनामध्ये स्वप्न, जागृती, सुसुप्ती आणि तुर्या अवस्थेमध्ये गेल्याशिवाय आपल्याला भगवंताची प्राप्ती होणार नाही. म्हणून ह्या तीन दशा तुमच्या जीवनामध्ये ओलांडून जाण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये कारण महाराजांनी सोपा अध्यात्माचं गूढ या अभंगामधून समजून सांगितलं. ते बी कारण दही, दूध, तुपाच्या उदाहरण देऊन महाराज सांगतात. एकदा तुमच्या जीवनामध्ये लोणी झाल्यानंतर तुम्हाला नंतर शेवटची परीक्षा तुमच्या जीवनामध्ये द्यायची आहे. म्हणून तुम्ही आता घुसळण करायची तुमच्या जीवनामध्ये गरज नाही. आणि जर घुसळण केलात तर ते वाटुळं होईल. ही महाराजाला ती दुसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात. आता तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सांभाळावे वरावर वर मधुर नव जावे, वर मधुर नव जावे. अत्यंत सुंदर इथं महाराजांनी उदाहरण दिलेलं आहे, सांभाळावे वरावर. आता वरावर म्हणजे ज्याचं नुकतंच लग्न जमलेलं आहे, ज्या मुलाचं मुलीचं, दोघांनी साखर काय खाल्लेली आहे, एकूण एकाला पाहिलेले आहे, एकूण एकाची भेट एक वेळ झालेली आहे, एकूण एकाचं कारण आता लग्न म्हणजे जोडीदार तो झालेला आहे त्याच्या जीवनामध्ये. कारण त्या त्या मुलीला तिचा जीवन साथीदार तिच्यामध्ये तिला प्राप्त झालेला आहे आणि त्याला त्याची जीवनपत्नी त्याच्या दोघाचे त्यांच्या जीवनामध्ये हे वर आणि वधू आणि वर त्यांच्या जीवनामध्ये. मग आता हे जे त्यांचं जे प्रेम आहे ते प्रेमाचं उदाहरण दिलेलं आहे. आता त्या प्रेमामध्ये ते एका दोघांनी एकूण एकाचा नंबर घेतलेला आहे. त्यांना आता त्यांच्या जीवनामध्ये कसं राहतं त्यांचं आयुष्य, कारण त्यांना त्या दोघालाही, त्या मुलीला आणि त्या मुलाला, त्या मुलीशिवाय मुलाला दुसरं काही दिसत नाही आणि मुलाला मुलीशिवाय दुसरं काही, एकूण एकाला दोघाशिवाय त्यांच्या जीवनामध्ये जरी दूर असले ते कारण वर्म दूर नव जावे. लग्नाला अजून वेळ आहे त्यांच्या जीवनामध्ये, पण ते रात्रंदिवस त्यांच्या मनामध्ये, चित्तामध्ये, कारण मुलीच्या चित्तामध्ये मुलाचा विचार असतो, मुलाच्या चित्तामध्ये मुलीचा विचार असतो. त्यांनी जे बोलतात त्यांचं एवढं ती दोघं त्यांच्या जीवनामध्ये एक झालेले असतात. त्यांच्यामध्ये आता दोन अवस्था त्यांच्या जीवनामध्ये राहिलेले नसतात. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं की आता सांभाळावे वरावर वर्म दूर नव जावे. कारण आपल्या जीवनामध्ये एकदा तुम्ही त्या तूप लोणी झाल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये आता भगवंत, तुम्हाला भगवंताची प्राप्ती करायची आहे. आता अंतकरणामध्ये तुमच्या जीवनामध्ये विकार राहिलेले नाहीत. आता फक्त तुमच्या जीवनामध्ये पूर्ण भगवंताचीच भेट, भगवंताशिवाय तुमच्या चित्तामध्ये दुसरं चिंतनच चालू न झालं पाहिजे. तुम्हाला झोपीमध्येही त्या भगवंताचं चिंतन, जागृती, स्वप्न, सुसुप्ती, तुर्या सर्व अवस्थेमध्ये तुमच्या त्या भगवंताचं चिंतन तुमच्या जीवनामध्ये चालू झालं पाहिजे. तुम्हाला अन्नसुद्धा तुमच्या जीवनामध्ये गोड लागलं पाहिजे. दुसरं न काय बोलतं हे सुद्धा तुमच्या जीवनामध्ये न ऐकू आलं पाहिजे. जसं ह्या नवीन लग्न जमलेल्या मुला मुलीची जी अवस्था असते तशी या साधकाची अवस्था त्याच्या जीवनामध्ये झाली पाहिजे. कारण त्याला आता पूर्ण जळायचं आहे त्याच्या जीवनामध्ये, कारण पूर्ण लोण्याला त्याच्या जीवनामध्ये जळाल्याशिवाय त्याच्या जीवनामध्ये साजूक असं तूप होत नाही. तूप व्हायचे त्याच्या जीवनामध्ये तर तुम्हाला भगवंत प्राप्त करून घ्यायचं आहे. तुमचं पूर्ण अस्तित्व तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मिटवावं लागेल. त्या वेदना तुमच्या जीवनामध्ये सहन करण्याची ताकद तुमच्या जीवनामध्ये लागेल. त्यावेळेसच तुम्ही त्या भगवंताची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती करून घेऊ शकता, असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका मने धाले पोट मग बोट चाटणी, मग बोट चाटणी. इथं तर एवढं सुंदर उदाहरण दिलंय महाराजांनी. आता एखाद्या मनुष्याचं पोटभर असं जेवण झालेलं आहे. आता त्याला एकदा त्याचं जेवण झाल्यानंतर त्याच्यापाशी कितीही मिष्टान्न पदार्थ आणले तरी त्याचं मन त्या पदार्थावर जातच नाही. कारण त्या पदार्थाबद्दल त्याच्या मनामध्ये इच्छाच राहिलेली नसते. पोट भरलेलं आहे, तृप्त झालेला आहे त्याच्या जीवनामध्ये. आता एकदा तृप्त झालेला मनुष्य त्याच्या जीवनामध्ये, कारण त्याला त्या पदार्थाबद्दल त्याला त्या टायमाला तर त्याला त्याच्या जीवनामध्ये गरज राहिलेली नाही. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं आहे की एकदा जर तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती झाल्यानंतर त्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये धर्माचं पालन करण्याची त्याच्या जीवनामध्ये गरजच राहत नाही.
तो जो करील तो धर्म, तो बोलेल तो धर्म, तो चालेल तो धर्म. कारण तो धर्म म्हणजे तो धर्माचीच मूर्ती त्याच्या जीवनामध्ये तो झालेला असतो. तोच त्या भगवंत अवस्थेला त्याच्या जीवनामध्ये तो प्राप्त झालेला असतो. आता त्याच्या जीवनामध्ये महाराजांनी जेवणाचंच उदाहरण का दिले? कारण तृप्त होण्यासाठी जेवणच लागतं. मिष्टान्नाचं कितीही वर्णन करून तुमच्या जीवनामध्ये तुमचं पोट भरलं जात नाही. त्याच्यावर कितीही चर्चा करून तुमच्या जीवनामध्ये पोट भरलं जात नाही. म्हणून धर्मावर कितीही व्याख्यानाची व्याख्यानं देऊन, व्याख्यानाची व्याख्यानं तुमच्या जीवनामध्ये ऐकून तुमचं त्याच्यामध्ये पोट भरलं जात नाही. त्याच्यासाठी तुम्हाला मंथनच करावं लागतं. आणि मंथन करण्याची जी प्रक्रिया महाराजांनी सांगितलेली आहे, दुधापासून दही, दह्यापासून लोणी, लोण्यापासून तूप, हे तूप म्हणजे तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती करून घेणे, असं या अभंगाचा सरळ आपण अर्थ पाहिलेला आहे. ह्याच्यावर मी एक तुम्हाला व्यावहारिक उदाहरण देतो. एक गरीब कुटुंब होतं आणि इमानदार नवरा बायको त्यांच्या जीवनामध्ये रोजी रोजगार करायचे. तो शेतामध्ये दुसऱ्याच्या नोकरी करीत होता. एक त्यांना 4 वर्षाचा मुलगा होता, इमानदार. आणि इमानदार आणि कष्ट करणाऱ्याच्याच मागं परीक्षा देव घेत असतो असं म्हणतात, ते सत्य आहे. आणि तो मग काय केला, मालकाची संध्याकाळी नोकरी करून तो घराकडे येऊ लागलेला आहे. आणि घराकडे येत असताना मग 4, कारण एका गाडीमध्ये पेलेले दंग रांग पेलेले माणसं, त्यांना गाडी कशी चालवावी भान नाही. हा रस्त्याच्या कडेनं झालेला आहे, यांची गाडी एवढी फास्ट, त्याला त्यांनी त्या गाडीनं उडविलं, तो जाग्यावरच मेलेला आहे. आता जाग्यावर मेल्यानंतर हे पुढे हे बी उलटून पडले, यांचंही झालं. आता त्या बाईला किती तिच्या जीवनामध्ये धर्मसंकट आलेलं आहे. कारण नुकतं लग्न, 4 वर्षाचा मुलगा आहे, शेती नाही, वाडी नाही, आणि त्या नवऱ्यावर कसं तरी घर प्रपंच चालत होता आणि नवरा गेलेला आहे. त्या बाईच्या जीवनामध्ये आघात निर्माण झालेले आहेत. पण आता परिस्थिती आहे, मोलमजुरी करून तिच्या जीवनामध्ये परत ती लेकराचं पोट भरते. ते लेकरालाही सांगते, तो लेकरू बी त्याच्या जीवनामध्ये त्याला सांगते, बाळा आता कष्ट केल्याशिवाय आपल्या जीवनामध्ये पर्याय नाही, आपल्याला कुणाचं फुकट खायचं नाही, कुणाला भीक मागायची नाही, तुझ्या जीवनामध्ये भीक कुणाला मागू नको, कुणापाशी हात पसरू नको, तुझ्या कष्टानं तुझ्या जीवनामध्ये तू जीवन जग. मग त्या आता नवऱ्याच्या प्रेमामध्ये किंवा नवरा गेल्यानंतर ती अर्धी बाई मेल्यातच जमा असते आणि तिच्या मागं दुखणं लागतात. मग ते दवाखान्याला पैसे, मग हा मुलगाही कष्ट करू लागतो शाळा शिकत शिकत. पण दवाखाना केला, मेडिकलसाठी पैसे नाहीत, ही पडलेली आहे. औषध आणायचे ते मुलानं पाहिले, मम्मी तू औषध घेतले नाहीस. तो लगेच ती चिठ्ठी गेला दुकानात घेतला नाही. ती सांगू लागली, बाळा आता माझा जायचा टाईम झालेला आहे, काही उपयोग नाही औषध आणून. आता तुला माझा एक शेवटचा सल्ला आहे की तू तुझ्या जीवनामध्ये तुझ्या कष्टावर कुणाला तू हात पसरू नको, कुणापाशी भीक मागू नकोस, कुणाचं फुकट खाऊ नको आणि काही उपयोग नाही औषध आणून. आता मी जाणार आहे, माझं नाही. मग आता तो गेला त्या दुकानदाराच्या हातापाया पडला, त्यानं दिलं त्या लेकराकडं पाहून मेडिसिन. तो आला घरी घेऊन, तितक्यात ती आई वारलेली आहे. आई वारलेली पाहून त्याच्या जीवनामध्ये मोठं दुःख झालं. आता गाववाल्यांनी त्याची माती केली. आता त्या लेकराला आईनं सांगितलं की बाळा कष्टानं तुझ्या जीवनामध्ये जीवन जग, कोणाला मागू नको. तो मग त्याच्या जीवनामध्ये मेहनत करायचा, कोणाची तर मोलमजुरी, शाळा सुटली की कोणाच्या बी घरी जाऊन काम करायचा आणि त्याच्यातून त्याचं शाळेचं शिक्षण फी त्याच्या जीवनामध्ये भरायचा. असं एक दिवस आता त्याच्या जीवनामध्ये आला की त्याला कामच मिळालं नाही. एक दिवस काम मिळालं नाही, मग का उपाशीच तो त्याच्या जीवनामध्ये. मग शाळेत जाण्याचीही त्याच्या जीवनामध्ये ताकद राहिली नाही. दुसऱ्या दिवशी त्यानं काम धुंडण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या जीवनामध्ये दुसऱ्याही दिवशी त्याला काम मिळालं नाही. मग दुसऱ्या दिवशी त्याला शाळेत जाण्याचंही त्याच्या जीवनामध्ये अवसान राहिलेलं नाही, बळ राहिलेलं नाही आणि त्याला अंधाऱ्या येऊ लागलेल्या आहेत. पाणीसुद्धा त्याला आता म्हणजे घरात पाणीही नाही. कारण मग एखाद्या घरी एक मोठं घर बघून गेला आणि त्या घरात आईला, आई मला थोडं पाणी देताल का असं तो म्हणला. आता तो पाणी मागायला सुद्धा त्याच्या जीवनामध्ये लाजू राहिलेला आहे, कारण आईचे वाक्य आहेत की बाबा भीक मागू नकोस. पण ते त्या माऊलीनं पाहिलं की हा ह्याला भूक लागलेली आहे, ह्याच्या पोटात अन्न दिसत नाही, ह्याला बोलायला सुद्धा अवसान राहिलेलं नाही. आणि बाळा तुला भूक लागली नाही, नाही आई मला भूक, मला काम देताल का असं मागू लागला, काम द्या मला माझ्या जीवनामध्ये. त्यानं अरे बाळा म्हणली कामाचं जाऊ दे म्हणली, बरं ठीक आहे बघू म्हणली. घरात गेली, एक गिलासभर दूध आणि 2 लाडू आणली आणि त्याला आधी खायला लावली. आता ह्याला भूक लागलेली होती, ती लाडू खाल्ला त्याच्या जीवनामध्ये, कारण भूक लागल्यामुळं त्याला मग आता बरं वाटायला त्याच्या जीवनामध्ये. आईला म्हणला, आई थोडं का, अरे बाळा कशाला काम तुझ्या जीवनामध्ये, तुला काय अडचण पडेल ती माझ्या जीवनामध्ये, तुला काम करू नको, तुला मी तुला जीव घालते, चल जेवण, तुला अडचण तुझ्या जीवनामधली सांग. नाही आई, मला माझ्या जीवनामध्ये फुकट, माझ्या आईनं सांगितलं कोणाचं फुकट खाऊ नको, कोणाला भीक मागू नको, मला त्याचं पालन करायचं आहे. त्या म्हातारीला वाटलं की किती मुलगा हुशार आहे, किती ज्ञानी आहे. ती शाळेमध्ये गेली मग ती मास्तरला विचारली, नाही म्हणले हा फीसुद्धा भरू देत नाही, आम्ही फी भरतो म्हणले. मग त्या म्हातारीनं सांगितले की बाबा ह्याची फी मी भरली जाईल आता इथून पुढची, आणि तुम्ही त्याला शासनानं माफ केली असं सांगत जा. मग त्याला त्या मास्तरने सांगितलं शाळेमध्ये की बाबा तुझी फी माफ होऊ लागलेली आहे, शासन माफ करायला, तुला फी भरायची गरज नाही. मग त्याच्या जीवनामध्ये तो शिक्षण झालं, दहावी झाली, दहावीला तो फर्स्ट क्लास, पुन्हा 11वी 12वीपर्यंत त्या म्हातारीनं त्याचं पूर्ण त्याला न कळू देता त्याची फी भरत राहिली. त्याच्या जीवनामध्ये त्याला कळालं नंतर, पण शेवटी त्याच्या जीवनामध्ये तो शिकत गेला. शिकत गेल्यानंतर तो मोठा आलं डॉक्टर झाला. मोठं मुंबईला त्यानं मोठं हॉस्पिटल टाकलेलं आहे. नंतर ह्या म्हातारीला अचानक एवढा अटॅक आला आणि मेंदूमधला त्याची ती मेंदूचं ऑपरेशन करायची पाळी आली आणि त्याच हॉस्पिटलमध्ये त्याला ह्या म्हातारीला घेऊन जाण्यात आलं. आता हिचा मुलगा बी चांगला होता, घर इस्टेट होती, पण असं बँक बॅलन्स एवढा नव्हता. आता आईच्या ऑपरेशनसाठी आता पैसे लागायले, तिथं मोठं मोठं हॉस्पिटल आहे. मग पैसे लागायल्यानंतर ह्यानं म्हणलं, आई म्हातारी सांगू लागली, बाबा माझ्यासाठी आता तू प्रयत्न करू नको, तुझी कमविलेली जे धन आहे तुझ्यासाठी राहू दे, मी आता मरणार आहे. नाही नाही आई, मी घर विकणार पण तुझ्यासाठी उपचार करणार. तो बी मुलगा आता तो सात्विक आहे. मग त्या मुलानं त्याचा एक सावकार बघितला आणि सावकारला ते घर गहाण ठेवून त्यानं पैसे मागून घेतले. आता किती ऑपरेशनला लागतात की ह्या म्हातारीचं पूर्ण ऑपरेशन झालेलं आहे. एकही रुपया त्या दवाखान्यात त्यांना कुणी मागायला तयार नाही, कुठलं बिल नाही, औषधं मेडिसिन सगळं फ्री म्हणजे चालू आहे. सगळं झाल्यानंतर सुट्टीच्या दिवशी वाट बघायलीत की आता किती बिल येतं की मेडिसिनचं किती झालं की डॉक्टरचं किती झालं की ऑपरेशन सर्व हे चार्जेस आता की बिल काय येतं म्हणून वाट बघायले. एक पॉकेट आलं आणि त्या पॉकेटमध्ये की एक चिठ्ठी आली की चिठ्ठीमध्ये ती म्हातारीनं त्या मुलानं पाहिली तर, आई तुम्ही बिल पूर्वीच नील केलेलं आहे असं बघितलं तर तुमचे अनंत उपकार आहेत असं ते बिल लिहिलेलं आहे. तर बिल तर निरंक आहे. लगे मग त्यावेळेस त्या म्हातारीला आठवण आली की आपण ज्याची फी भरीत होतो नंतर पुन्हा तो कुठं गेला काही हिला माहीत नव्हतं, पण तोच तर नाही ना. मग तो समोर आला मुलगा तो समोर आल्यावर ती आई कडकडून त्याला मिठी मारली. आई तुमच्या त्या दोन कारण लाडूमुळे, दोन त्या एक गिलास दुधामुळे आणि तुम्ही माझी फी शासन माफ केलं म्हणून माझ्या जीवनामध्ये तुम्ही फी भरत राहिलात आणि मी माझ्या जीवनामध्ये एवढा मोठा झालो, ते ऋण तुम्ही कॉलेजची फी भरलात मला माझ्या जीवनामध्ये तेही कळालं, म्हणून मी तुम्हाला इथं आल्यानंतर आणि तुम्ही आता पैसे देण्याचा विचार करू नका आणि हे तुमचं कारण तुमचं ऋण माझ्या जीवनामध्ये फेडलं जाणार नाही, तुमचंच ऋण माझ्यावर अत्यंत मौल्यवान आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये भगवंत मदत नक्की करतो आपल्या जीवनामध्ये, पण आपल्याला ते कळालं पाहिजे. म्हणून आपल्या जीवनामध्ये धर्मानं सांगितलेल्या नीतीप्रमाणे, शास्त्राने संताने सांगितलेल्या धर्माप्रमाणे आपल्या जीवनात आचरण करावं लागतं आणि त्याचं मंथन आपल्या जीवनामध्ये करावं लागतं आणि त्यावेळेस आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होते. नुसत्या अशा मोठ्या मोठ्या गप्पा हाणून आणि गप्पा ऐकून तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही. या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपे भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.